छत्रपती शिवाजी महाराज की जय ही घोषणा जरी कानी पडली की एक वेगळीच ऊर्जा शरीरात निर्माण होते. पण फक्त घोषणा देऊन आपल्याला शिवराय समजतील का? तर नाही. शिवराय समजून घ्यायचं असेल तर सर्वात आधी शिवरायांचे गडकिल्ले समजून घेणं खूप महत्वाचं आहे. तसं पाहता महाराष्ट्राला आपण दुर्गांचा देश म्हणतो. या मराठा देशात सातवाहनांपासून मराठ्यांपर्यंत दुर्गबांधणी झाली आणि आपला महाराष्ट्र दुर्गसंपन्न झाला. या दुर्गसंपदेत साल्हेरसारखा उत्तुंग दुर्ग, कंधारसारखा उत्तम स्थलदुर्ग, वासोट्यासारखा वनदुर्ग, सिंधुदुर्गासारखा जलदुर्ग, तर सोनगड, लिंगाण्यासारखे उपदुर्ग सुद्धा आहेत. तरी अनेकांना प्रश्न पडतो की कोणत्या किल्ल्याला कसं जायचं, कोणत्या मार्गाने जायचं, गेल्यावर काय पाहायचं, राहायची सोय कशी आणि कुठे आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे दुर्ग महर्षी pramodmande सरांनी त्यांच्या gadkillemaharashtrache या पुस्तकात दिलेले आहेत. हा दुर्गकोश त्या सर्व किल्लेप्रेमी, ट्रेकर, फिरस्ती, भटके आणि इतिहास अभ्यासकास एक उत्तम मार्गदर्शक ग्रंथ आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक कोपऱ्यातील प्रत्येक किल्ला, गडी या दुर्गकोशात आपल्याला मिळेल. महाराष्ट्राच्या विभागानुसार कोणत्या जिल्ह्यात कोणता किल्ला आणि त्याची योग्य माहिती आपल्याला या पुस्तकातून मिळेल. चला तर मग गडकिल्ले समजून घेऊयात, शिवराय समजून घेऊयात. आजच आपली प्रत पुस्तक विश्व येथून बुक करा आणि मिळवा एक आकर्षक पुस्तक मोफत.